आता जसं पावसाळा सुरू होईल सगळ्यांनाच भजी, समोसे, वडापाव खायची इच्छा होणार आहे. पण पावसाळ्याच्या दिवसात जरा खायला बंधनं येतात बाहेर, त्यामुळे आज आपण घरीच समोसा कसा बनवायचा आहे बघूयात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ग्रीन लीफ किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर समोस्याच्या पारीसाठी लागतोय मैदा. मी मोजून नाही घेतला आहे, अंदाजे घेतला आहे. त्यात मी आता ओवा टाकते कुस्करून, मीठ टाकते, हातानेच मिक्स करून घेते आणि नंतर ह्याच्यात मी दोन टेबलस्पून एवढं जवळजवळ मोहन टाकते, पण एकदम नाही टाकत आहे, जसं लागतंय तसं आधी मी टाकले. आधी गरम आहे त्यामुळे चमच्याने मिक्स करते आणि नंतर मग थोडंसं थंड झालं की हातानेच व्यवस्थित ते मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घेते, जेणेकरून ते व्यवस्थित मोहन पिठाला लागलं की आपली जी पारी आहे समोशाची ती खुसखुशीत होती. हाताची मूठ अशी बनत नव्हती त्या पिठाची, त्यामुळे मी अजून थोडं टाकलं, आता बनती आहे. आणि अशी मूठ व्यवस्थित बनली म्हणजे आपलं मोहन पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी करून एकदम पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. जशा आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या असतात, जसं त्याला आपण पीठ मळतो, अगदी सेम तेच पीठ आहे हे, तसंच आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं समोशाचं पीठ पीठ जर पातळ झालं तर ते तेलही जास्त पिणार, आपल्याला समोशाला शेपही देता येणार नाही आणि मग व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे पीठ घट्ट मळून घ्या, म्हणजे समोसे आपले खुसखुशीत चांगले होतील. तर असं आपलं हे पीठ व्यवस्थित मळून झालं आहे. आता आपण हे थोडा वेळ त्याला रेस्ट देऊयात. ओला कपडा ठेवायचा याच्यावर, मी आत्ता झाकण ठेवलं आहे पण ओला कपडा ठेवायचा आहे. सारण आपलं रेग्युलर जे असतं ते बटाटा आणि वाटाण्याचं ते बनवते. बटाटे उकडून घेतले जेवढ्या प्रमाणात आपल्याला बनवायचे ते, आणि हे वाटाणे उकडून घेते. तर आता हे बटाटे जर तुम्ही व्यवस्थित मऊ शिजवले तर हाताने कुस्करून घेतले तरीही चालतील. याच्यात जो मसाला टाकायचा आहे त्याच्यात मी दोन चमचे धणे, एक चमचा जिरा आणि दीड चमचा बडीशेप घेतली आहे. याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. याची अशी भरड केल्यासारखी आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, फार बारीक पावडर नाही करायची आहे. आता मी ह्याच्यात खलबत्त्यात कुटून घेते याला. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पल्स मोडवर हे बंद चालू करत करून घेतलं तरी चालेल. इतपत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर आता हे आपण थंड झाल्यानंतरच कुटायचं आहे आणि नंतर बारीक करायचं आहे. आता मी ह्याच्यात एकच हिरवी मिरची वापरते आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेते, ती व्यवस्थित तेलावर परतते आहे आणि नंतर काजू आणि मनुके टाकते. हे खूप छान लागतात सारणामध्ये, ऑप्शनल आहेत पण असल्यास जरूर टाका. आपला हा मसाला टाकते, लाल तिखट आणि हळद टाकते. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास आमचूर पावडर टाकली तरीही चालेल. हा वाटाणा आणि आपला हा बटाटा. आता हे बटाटे माझ्याकडनं मऊ काही शिजले गेले नव्हते, त्यामुळे मी हे थोडेसे वाटून मॅश करून घेते. चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. हे बघा, हे मॅश करून घेतले थोड्यात. आपलं हे पीठ व्यवस्थित भिजलं आहे. हे पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. जेवढ्या आकाराचा आपल्याला समोसा बनवायचा आहे तेवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे, एकसारखा करून घ्यायचा आहे. थोडं तेल लावायचं आहे ज्या सरफेसवर तुम्ही वाट लाटून घेणार आहात तिथे. आपल्याला हा लंब गोल आकार म्हणजेच ओव्हल शेपमध्ये घ्यायचा आहे, कारण असे मध्ये याला कट करून आपण एका याच्यामध्ये दोन समोसे बनवणार आहेत. तर मी मीडियम साईजचे समोसे बनवते, फार मोठे नाही बनवते, जेणेकरून तळायलाही तेल फार नाही लागत आणि आपले छोटे व्यवस्थित खाता पण येतात, एक दोन जेवढे हवे तेवढे. तर हे असं कट केल्यानंतर ही आडवी लाईन जी आहे त्याचे दोन्ही टोकं असे एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. असा कोन शेप बनवायचा, आईस्क्रीमचा कोन. हा बोटांच्या खाचेमध्ये असा व्यवस्थित ठेवायचा आणि हे सारण आपलं जेवढं आपल्याला भरायचं आहे तेवढ्या ह्याच्यात भरायचं आहे. आणि वरचं जे आहे आपलं एनवलप आपण जसं बंद करतो तसं हे बंद करून ह्या समोसा बंद करून घ्यायचा व्यवस्थित, जेणेकरून तो तेलात फुटणार नाही आणि तळताना आपल्याला त्रास होणार नाही. मगाशी मी पाणी लावायचं सांगायचं राहिलं होतं. हे बघा, असं सगळ्या बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. कोन शेपमध्ये सारण भरून व्यवस्थित त्याचं सगळ्या कडा दाबून घ्यायच्या आहेत. असा आपला हा समोसा आणि बनवून घ्यायचा आहे. तर आपले हे जेवढे आपल्याला बनवायचे आहेत तेवढे समोसे आपण बनवून घ्यायचे आहेत आणि तळण्यासाठी रेडी ठेवायचे आहेत. समोशाला सगळ्यात जास्त वेळ तळण्यासाठीच लागतो, त्यामुळे मीडियम गॅसवर तेल तापून घ्यायचं आणि गॅस एकदम लो करायचा आहे. आपल्याला एकदम कमी गॅसवर हे समोसे तळायचे आहेत. एकदा समोसे तेलात सोडल्यानंतर थोडा थोडा ऑइल वॉश देत राहा, जेणेकरून वरची जी पारी आहे ती पण थोडीशी शिजेल आणि थोडी खुसखुशीत होईल. आणि नंतर मग कमी तेलावरच हे व्यवस्थित आपल्याला तळायचे आहेत. ह्याला तळण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे फार पेशन्स ठेवायला लागतो. पण एकदा बनवून ठेवलं तर आपण नंतर जेव्हा आपल्याला हवे तेव्हा आपण ओव्हनमध्ये किंवा असे तव्यावर वगैरे गरम करून खाऊ शकतो. आणि हे जास्त जर आपण बनवले तर हे गरम गरम तर छान लागतातच, पण त्याच्यात आपण नंतर त्याची समोसा चाटही बनवू शकतो, ज्याच्यामध्ये तुम्ही दही, वेगवेगळ्या चटण्या वगैरे असं ते बनवून घेऊ शकता. असा आपला हा गोल्डन ब्राऊन असा समोसा तळून झालेला आहे. ते बघा, असा अजून तुम्ही हवा तर डार्क ब्राऊन करू शकता, पण इतपत ठीक वाटतो. तर असंच हे आपले सगळे समोसे आपण बनवून घेऊ शकतो. ही आपली नेहमीची जी फिलिंग आहे त्याच्यात आपण असे सगळे तळून घेतोय आणि आपले हे समोसे आतपर्यंत व्यवस्थित शिजलेले आहेत, पीठही कुठे कच्चं राहिलेलं नाही आहे. असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा, पण त्याचबरोबर आपल्या तब्येतीची काळजी घ्या आणि सबस्क्राईब करा ग्रीन लीफ किचनला. धन्यवाद.